हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी ते चिवडा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी खोबरं, शेंगदाणे, डाळ आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि मी ते मकाचा चिवडा बनवणार आहे. इथे मी मक्याचे पोहे घेतलेले आहेत, व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे आणि पहिला आपण मकाचे पोहे आहेत ना ते तळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपण गरम झालं आहे का बघूयात. हे का तेल आपलं छान असं गरम झालं आहे. आपण त्याच्यामध्ये पोहे तळून घेऊयात. थोडे थोडे टाकायचे ह्या पद्धतीने आणि पोहे आपण तळून घेणार आहे. खूप छान असा आपला मक्याचा पोह्याचा चिवडा होतो आणि खायलाही छान लागतो. आणि छोट्या मुलांना बाहेरचं कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा हे खूप छान आहे. बघा, गॅस एकदम मीडियम ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. मीडियम गॅसवरती मी सगळे पोहे थोडे थोडे करून तळून घेणार आहे. पोहे आपले सगळे तळून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये हे बघा, पोहे सगळे तळून झालेत. आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे, खोबरं, डाळ भाजून घेऊयात. खोबऱ्याचे असे मी तुकडे केलेले आहे, जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही. आणि आपण खोबरं तळून घेणार आहे. हे बघा, खोबरं बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीत तळायचं. जास्त जर करपवलं तर ते कडू लागतं. खोबरं तळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता तळणार आहे. कढीपत्ताही छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. कढीपत्ता आपला तळून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता शेंगदाणे तळूयात. छान असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळीकडून आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातात. हे बघा, आता डाळ भाजूयात आपण. शेंगदाणे, खोबरं, डाळ, कढीपत्ता आपलं सगळं हे भाजून झालेलं आहे. तर मी ह्याच कढईमध्ये फोडणी देणार आहे आपला मसाला इथे टाकून. तेच तेल वापरणार आहे. तेल थोडंसं कमी करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी पिठी साखर टाकलेली आहे दोन चमच, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं आहे, गॅस बंद करायचा. आणि इथे मी चिवडा मसाला घेतलेला आहे, आपला रेडीमेड आहे रामबंधूचा, अर्धी वाटी घेतलेली आहे छोटी. आणि गॅस बंद केलेला आहे. तेल गरम झालं, गॅस बंद केला आहे, मसाला टाकायचा आणि दोन मिनटं छान असा आपण तेलात हे भाजून घेऊयात मसाला.
मसाला व्यवस्थित असा हलवत राहायचा. भाजून झाला की आपला चिवडा जे हे केले आपण चिवड्यासाठी त्याच्यावरती आपण हे टाकून घेऊयात. थोडं थोडं अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. एकाच ठिकाणी टाकायचं नाही, सगळीकडे पसरवून टाकायचं. हे बघा ह्या पद्धतीने. आणि पळी किंवा आपलं जे उलात नसेल त्याने मिक्स करून घ्यायचं किंवा ह्या पद्धतीने आपलं घमिलं जे आहे ते हलवत राहायचं आणि मिक्स करून घ्यायचा चिवडा आपला ह्या पद्धतीने. खूप छान असा झटकीपट आपला चिवडा तयार होतो आणि खायलाही खूप छान असा आपला मकाचा चिवडा तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.